नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, दिवाळीच्या निमित्ताने बुधवारी म्हणजे एकवीस ऑक्टोबर मला एक फोन आला आणि तो प्रदीर्घ काळानंतर आलेला फोन आहे. ज्या व्यक्तीने फोन केला त्याची माझी कमीत कमी वीस पंचवीस वर्षात भेट सुद्धा झालेली नाही. क्वचित एखाद्या वखतीतही फोन येऊन गेला असेल, पण बातचीत पण नव्हती. त्याचं नाव आहे अरुण मोरे. अरुण मोरे हा एकोणीसशे नव्वदच्या काळात शिवसेनेचा परेल या विधानसभा क्षेत्राचा उपविभाग प्रमुख होता आणि त्याच वेळेला अरुण मोरे हा स्थानीय लोकाधिकार समितीचा सुद्धा एक पदाधिकारी आणि कार्यकर्ता होता. सुधीर जोशी, गजाभाऊ कीर्तिकर, दिलीप म्हात्रे इत्यादिकांबरोबर मुंबईत मराठी माणसासाठी लढणाऱ्या ज्या ज्या संघटना होत्या त्यामध्ये महत्वाची कामगिरी पार पाडणारा आणि त्याच्या पलीकडची आणखीन एक गंमत सांगण्यासारखी आहे, हा अरुण मोरे हा शिवसैनिक म्हणजे कोण आहे? छगन भुजबळ यांनी जेव्हा बेळगावमध्ये महापौर, मुंबईचा महापौर असताना बेळगावमध्ये बेळगावचा समावेश महाराष्ट्रात झाला पाहिजे म्हणून जे आंदोलन छेडलं गेलं होतं, त्या आंदोलनामध्ये छगन भुजबळ यांच्या बरोबर गेलेला कार्यकर्ता होता, मार खाल्लेला. शरद पवार, दत्ता नलावडे अशा जायंट नेत्यांनी त्या काळामध्ये ऐंशीच्या दशकामध्ये बेळगावमध्ये जाऊन सीमा प्रश्नासाठी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेला अरुण म्हात्रे हा कानडी पोलिसांनी भुजबळांची जी गाडी जप्त केली होती ती सुद्धा आणायला तिकडे गेलेला होता, अशी माझी आठवण सांगते. असा हा अरुण मोरे याने अचानक दिवाळीच्या निमित्ताने, त्याला कुठून आठवण झाली बऱ्याच वर्षांनी, आणि त्याने मला फोन केला. अर्थात फोन केला तेव्हा मी लवकर उठत नसल्यामुळे फोन मी घेतला नाही, पण नंतर त्याचा मिस कॉल दिसला म्हणून मी त्याला फोन लावला. योगायोगाने अरुण मोरे हा त्यावेळेला गजाभाऊ कीर्तिकर यांच्या घरी किंवा ऑफिसमध्ये बसलेला होता आणि त्याने मला दिलेली सगळ्यात मोठी बातमी काय असेल तर तो आता एकनाथ शिंदे यांच्या अधिकृत शिवसेनेमध्ये काम करतोय आणि त्याची स्थानीय लोकाधिकार समितीचा सरचिटणीस म्हणून नेमणूक झालेली आहे आणि त्या कामाची नव्याने जुळवाजुळव होते. तो म्हणाला की भाऊ, गजाभाऊ पण येत आहेत, गजाभाऊंशी बोल जरा. गजाभाऊंशी मी बोललो आणि मला एका गोष्टीचा आनंद झाला की उद्धव ठाकरेंच्या कालखंडामध्ये ज्या शिवसेनेच्या विविध शाखा किंवा क्षेत्रीय शाखा होत्या, म्हणजे कामगार सेना असेल, विद्यार्थी सेना असेल, आरोग्य सेना असेल किंवा अशा काय काय ज्या संघटना होत्या, त्यापैकी स्थानीय लोकाधिकार समिती, ज्या समितीने मुंबईच्या वेगवेगळ्या आस्थापनामध्ये मराठी लोकांना कटाक्षाने बाहेर ठेवलं जातं, रोजगारापासून वंचित ठेवलं जातं, त्याच्या विरुद्ध लढा देत राज्य सरकार, केंद्र सरकार आणि त्यांच्या विविध उपक्रमांमध्ये मराठीचा टक्का वाढवण्यासाठी ज्यांनी अपरंपार कष्ट घेतले ती स्थानीय लोकाधिकार समिती. अलीकडच्या काळामध्ये त्या स्थानीय लोकाधिकार समितीचं नाव पण कुठे ऐकू येत नाही, कोण चालवतोय, कोण पदाधिकारी आहे कल्पना नाही. कामगार सेनेची तीच अवस्था आहे. ज्या कामगार सेना आणि स्थानीय लोकाधिकार समिती या दोन गोष्टी अशा आहेत की ज्यांनी शिवसेना मुंबई आणि एम एम आर डी परिसरामध्ये पाळं मुळं रुजवण्याचं काम केलं, तळागाळापर्यंत नेली. कामगार सेना कष्टकरी ब्लू शर्ट ज्याला म्हणतात अशा कष्टकऱ्यांमधली संघटना होती, तर स्थानीय लोकाधिकार समिती ही व्हाईट कॉलर म्हणजे पांढर पेशा वर्गातली संघटना होती. मुंबईत शिवसेनेला मराठी जनतेमध्ये आणि प्रामुख्याने उच्चभ्रू मराठी क्षेत्रामध्ये जे प्रभुत्व मिळालं, जनमानस तयार झालं, त्याचं काम या स्थानीय लोकाधिकार समितीकडून झालं होतं. आणि उद्धव ठाकरे यांच्या हाती शिवसेनेची सूत्र आल्यानंतर हळूहळू करत या संघटना जणू काही निष्क्रिय करून टाकल्या किंवा केल्या किंवा झाल्या, किंबहुना शिवसेनाच निष्क्रिय होऊन गेली. लॉकडाऊनच्या काळामध्ये मला आठवतं, एक ज्येष्ठ नेता शिवसेनेचा आहे, अरे तुरेतला मित्र आहे, त्याच्याशी बोलताना मी तो म्हणाला की आज सुद्धा आमचं वय शरीर थकलंय, पण आम्ही मैदानात उतरून शिवसैनिक म्हणून त्या तरुण वयातलं काम करू शकतो, पण आम्हाला कोणी काम पण सांगत नाही.
आणि त्याचं एक वाक्य फार महत्वाचं होतं, भाऊ ती शिवसेना राहिली नाही, आता शिवसेनेच्या डोक्यावर मिरे वाटणारी युवा सेना तयार झालेली आहे. शिवसेनेला कोणी विचारत नाही. शिवसेनेत शिवसेनेची सगळी सूत्र ही युवा सेनेकडे गेलेली आहेत. ही एका ज्येष्ठ शिवसेना नेत्याची माझ्याकडे केलेली तक्रार आहे मित्रांनो. आणि म्हणून आज दिवाळीच्या निमित्ताने अरुण मोरेने फोन केल्यानंतर मला ह्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या आणि आठवणी जाग्या झाल्या म्हणून मी हा व्हिडिओ करतोय असं बिलकुल नाही. आजचा संदर्भ त्याला आहे, आजच्या राजकीय घडामोडींचा संदर्भ सुद्धा या सगळ्या आठवणींशी जोडला जातो. म्हणूनच हा व्हिडिओ अरुण मोरेच्या फोरा फोनच्या निमित्ताने मी करतोय. अरुण मोरेला आणि गजाभाऊ कीर्तिकर या दोघांना मी एक आठवण करून दिली की सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मिळून जे मतदार याद्यांमधल्या बोगस नोंदी, खोटी मतं याविषयी तक्रार करतायत आणि निवडणुकीवर बहिष्कार घालण्यापर्यंत गर्जना करतायत, यांना खरोखरच मतदार यादी कशी बनते हे तरी ठाऊक आहे का, असा प्रश्न मला अरुण मोरे आणि गजाभाऊंशी बोलल्यानंतर पडला. कारण बोलता बोलताना एक विषय निघाला, मतदार यादी कशी बनते हे म्हणूनच समजून घेणं अगत्याचं आहे. कारण एक मतदार यादी गजाभाऊ कीर्तिकर, सुभाष देसाई आणि स्थानीय लोकाधिकार समितीच्या पुढाकाराने तयार करून एक आमदार विधान परिषदेत निवडून आणण्यापर्यंतचा पराक्रम ऐंशीच्या दशकात झालेला आहे. त्या आमदाराचं नाव होतं प्रमोद नवलकर. तो सगळा इतिहास आज शिवसेनेला ओळखणारे जे जाणकार पत्रकार आहेत त्यांना सुद्धा माहिती नसेल अशी ही आठवण आहे. मला वाटतं एकशे एकोणीसशे ब्याऐंशी वगैरे कधीतरी असेल, पदवीधर मतदारसंघ विधान परिषदेचा ही जनसंघाची पूर्वीच्या आणि भारतीय जनता पक्षाची पुढल्या काळामध्ये ऐंशी नंतर मक्तेदारी होती, बालेकिल्ला होता. मुंबई आणि कोकण मिळून दोन आमदार विधान परिषदेत निवडले जायचे. आता त्याची विभागणी केली आहे, कोकण वेगळा केलाय, मुंबई वेगळी केली आहे.
त्यावेळेला जनसंघाचे दोन्ही आमदार निवडून यायचे. कधीतरी मधु दंडवते पण पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले मला आठवतात विधान परिषदेवर. पण ब्याऐंशी मध्ये भाजपचे मधु देवळेकर यांच्या विरुद्ध सुधीर जोशी यांना उमेदवार करण्यात आलं होतं आणि आजचे जे शिवसेनेचे प्रवक्ते सुषमा अंधारे, संजय राऊत वगैरे त्या पद्धतीत सगळे शिवसैनिक हवेत होते की अरे शिवसेनेकडे तर हजारो लाखो तरुण आहेत आणि ते पदवीधर त्याच्यात भरपूर आहेत, मग आपण पदवीधर मतदारसंघ का नाही लढवायचा? आणि लढवलं, पण सुधीर भाऊंचा पराभव झाला होता. त्याचं कारण होतं पदवीधर मतदारसंघामध्ये तुम्ही पदवीधर आहात म्हणून मतदान करता येत नाही. त्या मतदारसंघातल्या मतदारांची रितसर नित्य नेमाने नोंदणी होत असते आणि तिथे आपल्या गटातले जे पदवीधर असतील त्यांना अगत्याने नोंदवून घ्यावं लागतं, तर त्यांना प्रत्यक्ष मतदानाच्या वेळेला मतदान करता येतं. त्यामुळे तुम्ही पदवीधर आहात म्हणून तुम्ही मतदार आहात असं होत नाही. आणि ते काम भाजप, जनसंघ किंवा आर एस एस अत्यंत नित्य नेमाने करायचे आणि काँग्रेस वगैरे त्याकडे फार ढुंकून बघायचं नाही. एकदा तर मला आठवतं पंडित डॉक्टर विजयकुमार पंडित आणि गंबा कानिटकर असे दोनही आमदार जनसंघाचे निवडून आले होते. त्या जागेवर मुंबईच्या आपण पडलो का याचा अभ्यास त्यावेळेला अर्थात पराभवाची चिकित्सा करताना निवडणूक आयोगाच्या डोक्यावर खापर फोडण्याची फॅशन शिवसेनेत आलेली नव्हती. गजाभाऊ कीर्तीकर असतील, वसंत तावडे असतील किंवा सुभाष देसाई असतील, यासारखे अनेक कार्यकर्ते, नेते, दिलीप म्हात्रे असे होते की ते आपल्या पराभवाचं सुद्धा विश्लेषण करायचे, आत्मचिंतन करायचे, आत्मपरीक्षण करायचे. त्यामुळे मधु देवळेकर निवडून आले आणि ते सुधीर भाऊ पडले, पराभूत झाले. तर त्याची कारण मीमांसा देसाई वगैरे मंडळींनी केली आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपण आपले असलेले पदवीधर मतदारसंघात मतदार म्हणून नोंदवलेले नव्हते, अन्यथा इतकी प्रचंड संख्या आपल्याकडे असती तर आपला उमेदवार निवडून येऊ शकतो, पण त्यांना आधी मतदार म्हणून नोंदवून घेतलं पाहिजे. आणि मग पुढल्या वेळेला त्याच पदवीधर मतदारसंघामध्ये शिवसेनेचे पदवीधर मतदार म्हणून नोंदवण्याच्या प्रक्रियेवर बारकाईने विचार झाला, अभ्यास झाला, कार्यक्रम आखला गेला. आणि माझी आठवण आहे की त्यावेळेला मुंबई महापालिकेचे एकशे सत्तर वॉर्ड होते आणि प्रत्येक वॉर्ड म्हणजे शिवसेनेची शाखा. शिवसेना शाखा क्रमांक म्हणजे काय असतो, जो म्युनिसिपल निवडणुकीचा वॉर्ड असतो त्याला शिवसेना शाखा असं म्हटलं जातं. आणि त्या वॉर्डाची जी निवडणुकीसाठी जी भौगोलिक रचना असते त्याला शिवसेनेची शाखाची शाखेची सीमा म्हटलं जातं. तर एकशे सत्तर वॉर्ड आहेत. या एकशे सत्तर वॉर्डमध्ये कमीत कमी दोनशे पदवीधर शोधले जाऊ शकतात आणि शोधून जर प्रत्येक वॉर्डमधून दोनशे पदवीधरांना पदवीधर मतदारसंघाचे मतदार म्हणून नोंदवलं तर साधारणतः तीन हजार सॉरी चौतीस हजार पदवीधर मतदार नोंदवले जाऊ शकतील हे डोक्यात ठेवून ही मंडळी कामाला लागली होती. आणि त्यासाठी गजाभाऊ, सुभाष देसाई वगैरे या लोकांनी सगळीच्या सगळी स्थानीय लोकाधिकार समिती कामाला लावली. मी मार्मिकचा कार्यकारी संपादक होतो आणि आमचं कार्यालय हे सेना भवनात होतं. प्रत्येक वॉर्डातले शाखा प्रमुख आपल्या परिसरातले पदवीधर शोधून त्याची एक प्रक्रिया असायची. तुमचं ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट पाहिजे, त्याची झेरॉक्स कॉपी पाहिजे, ती झेरॉक्स कॉपी अटेस्ट केलेली पाहिजे, इतर काही ओळखपत्र असतील तर त्यांची अटेस्ट कॉपी पाहिजे. तर रोजच्या रोज संध्याकाळी पंधरा वीस पंधरा वीस शाखा प्रमुख भेंडोळी घेऊन यायचे आणि तिथे बसलेला एसीएम हे ते अटेस्ट करायचं काम करायचं दोन दोन तीन तीन तास. अशा प्रकारे एकोणीसशे मला वाटतं शहाऐंशी किंवा अठ्ठ्याऐंशी जेव्हा पुढची पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आली तेव्हा भाजपवाल्यांना चकित व्हावं लागलं, कारण ते अठरा ते वीस हजार पदवीधरांची नोंदणी करायचे. पण शिवसेनेने अठ्ठ्याऐंशी मध्ये तब्बल तीस बत्तीस हजार पदवीधरांची नोंदणी केली होती. ज्या मतदार पदवीधर मतदारसंघामध्ये साधारण सतरा अठरा पंधरा हजार मतदार असायचे त्या मतदारसंघामध्ये चाळीस एक हजार पेक्षा पन्नास हजारच्या आसपास पदवीधर मतदार होते. आणि तीच निवडणूक प्रमोद नवलकर हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून जिंकले. तेव्हा मतदार याद्या कशा बनतात याचा एक चालता बोलता वस्तुपाठ शिवसेनेने घडवून दिलेला आहे.
आज बाळासाहेबांचे वारस असलेले शिवसेनेचे नेते आणि त्यांचे सवंगडी जेव्हा मतदार यादीमधला दोष काढतात तेव्हा मला हा सगळा जुना इतिहास आठवला आणि तो अरुण मोरेलाही सांगितला, गजाभाऊ कीर्तिकरांनाही सांगितला. त्यांना आठवून हसू आलं की इतकी जुनी गोष्ट तुम्ही बरोबर पकडली म्हणून. गजाभाऊ कीर्तिकरांनी सांगितले, कारण आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेने स्थानीय लोकाधिकार समिती या संघटनेचं पुनरुज्जीवन करण्याचा चंग बांधलेला आहे आणि त्या निमित्ताने मोरे आणि गजाभाऊ कामाला लागलेले. शिवसेना फक्त रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन उभी राहिली नाही, हे अशी माणसं काम करतात. तर एकनाथ शिंदे यांच्या मागे मुंबई किती आहे असे प्रश्न विचारणारे पत्रकार आणि त्यावर खुरचट आणि फुसकट उत्तरं देणारे शिवसेनेचे जे जे प्रवक्ते आहेत त्यांच्यासाठी ही माहिती अगत्याची आहे की तुम्ही पत्रकार परिषदा घेत बसा आणि अशा प्रकारे जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या हितचिंतकांना जोडून घेऊन नवी शिवसेना, बाळासाहेबांच्या कल्पनेतली नवी शिवसेना उभारण्यासाठी एकनाथ शिंदे कटिबद्ध झालेले आहेत आणि त्यासाठी गजाभाऊ कीर्तिकर आणि अरुण मोरे आणि अजूनही डझनभर लोक असतील त्या सगळ्यांना कामाला जुंपण्यात आलंय. हे जुने अनुभवी माणसं आहेत. संघटना कशी बांधली जाते, कशी उभारली जाते, कशी तिची पालन पोषण केलं जातं, या सगळ्याचे नवनवे वस्तुपाठ निर्माण करत नव्वद मध्ये पहिल्यांदा गजाभाऊ आमदार झाले. त्यांच्याबरोबरच विठ्ठल चव्हाण हा स्थानीय लोकाधिकार समितीचा कार्यकर्ताच आमदार झाला होता नव्वद मध्ये. आज अशा प्रकारचे किती शिवसैनिक शिवबंधून शिवबंधन बांधून तुमच्या बरोबर उभे आहेत, त्याच्याकडे आधी डोळसपणे बघा. शिवबंधन महत्वाचं नसतं तर संघटनेचं बंधन, संघटनेमध्ये जी एक वीण असते ती निर्माण करणं अगत्याचं असतं. ती मग या कामगार सेनेतून किंवा स्थानीय लोकाधिकार समितीतून निर्माण झाली, महासंघातून निर्माण झाली. तेव्हा आज मतदार याद्या दुरुस्त करा, कोण दुरुस्त करणार? नवलकरांना निवडून आणण्यासाठी किंवा पदवीधर मतदारसंघामध्ये शिवसेनेचा आमदार निवडून आणण्यासाठी तेव्हाच्या गजाभाऊंनी किंवा सुभाष देसाई, वसंत तावडे या लोकांनी निवडणूक आयोगाकडे मागणी केली नव्हती किंवा त्यांच्या मतदार यादीतल्या दोषाचं खापर त्यांच्यावर फोडलं नव्हतं. तुम्ही का शोधले नाहीत पदवीधर? तुम्ही शोधले असते तर शिवसेनेला मानणाऱ्या पदवीधरांना सुद्धा या मतदार यादीत जागा मिळाली असती किंवा ती मतदार यादी पूर्ण परिपूर्ण होईपर्यंत निवडणुका नको अशी भूमिका ना बाळासाहेबांनी घेतली ना सुभाष देसाई, गजाभाऊ कीर्तिकरांनी घेतली. त्यांनी आपल्याला पाहिजे तशी आपल्या बाजूला झुकणारी मतदार यादी घराघरात फिरून, वॉर्डा वॉर्डात फिरून आपल्या पदवीधर मतदारांची यादी बनवून घेतली. ती आयोगाला स्वीकारायला भाग पडलं. हे कष्ट आजची उबाठा शिवसेना आणि आजची महाराष्ट्र नवनिर्माण सेना घेणार आहे का? अविनाश जाधव असतील, संदीप देशपांडे असतील, हे सगळी मंडळी यासाठी कामाला लागणार आहेत का? मी म्हणतो की ऐंशी टक्के बोगस मतदार आहेत, पण ते मतदार जेव्हा मतदान केंद्रामध्ये मत द्यायला येतात तेव्हा तो खरा का खोटा हे तपासणारा त्या बूथ मधला पोलिंग एजंट असतो, बी एल ए असतो, तो तुमचा असला पाहिजे, तो तिथे असला पाहिजे, तर तो बोगस मतदाराला पकडू शकतो. यादीत किती बोगस आहे याला काही महत्व नाहीये. जो प्रत्यक्ष यादीत असलेला आणि मताला येणारा माणूस असतो तो मतदार असतो, त्यातून परिणाम मिळतो. आणि तो खोटा असेल तर त्याला जिथल्या तिथे पकडणारा प्रत्येक मतदान केंद्रामध्ये तुमचा हक्काचा पोलिंग एजंट असला पाहिजे. तो तुमच्याकडे प्रत्येक बूथसाठी आहे का याचा आधी शोध घ्या. निवडणूक आयोगाने याद्या कशा बनवाव्या हा दुय्यम विषय आहे. आज तुमची जबाबदारी एवढी आहे, बाकी सगळं तुम्ही करा. मग तुम्ही पक्ष चालवण्यासाठी काय करणार आहात? पक्ष चालवताना आपल्याकडे अधिकाधिक मतदार आकर्षित करणं आणि त्यासाठी आपले मतदार रजिस्टर करून घेणं याला प्राधान्य असलं पाहिजे. आणि त्याच्याकडे पाठ फिरवलेले नेते पक्षाची आणि आपल्या पाठीराख्यांची फसवणूक करतात. तेव्हा जे काय चाललंय मीडियामध्ये ठाकरे बंधू ठाकरे ब्रँड म्हणून काहीही फरक पडणार नाही. फरक पडणार असेल तर गजाभाऊ, अरुण मोरे, वसंत तावडे, सुभाष देसाई यासारखी नव्या पिढीतली माणसं शोधून मतदार याद्या आपल्याला पूरक होतील अशा प्रकारे त्याची जडणघडण करण्यासाठी झोकून द्यावं लागेल. बघू काय होतं. आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.